आषाढी एकादशी वारीच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात वाहनं नेण्यासाठी जिल्हा प्रशासनानं मनाई केली आहे आणि आजपासूनच हा आदेश आता लागू झालेला आहे. त्यामुळे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंदिरापर्यंत पायी चालत जाऊन आदेशाचं पालन केलं. चौफाळा ते मंदिरापर्यंतचा हा रस्ता वाहन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलाय. व्हीआयपींच्या वाहनांचा पायी जाणाऱ्या वारकऱ्यांना धक्का लागून त्रास होत होता आणि याची गंभीर दखल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली आहे.
आजपासून पंचवीस जून पर्यंत पहाटे पाच वाजल्यापासून रात्री दहा पर्यंत आणि त्याच्या पुढं म्हणजे मंदिरात दर्शन चोवीस तास झाल्यानंतर सव्वीस जून पासून दहा जुलै पर्यंत, म्हणजे हा जो मुख्य यात्रा कालावधी आहे या दरम्यान चौफळापासून पश्चिमद्वार, पश्चिमद्वारानंतर मंदिर परिसर आणि त्याच्या पुढे महाद्वार चौकापर्यंत दुचाकी आणि चारचाकी वाहतुकीला वाहनांना प्रतिबंध करण्यात आला आहे.